भारतीय जनता पार्टी महिला आघाडी उपतालुका अध्यक्षपदी सविता भरत पवार यांची निवड. औंदाणे गावच्या लोकनियुक्त सरपंच माननीय श्री भरत पवार यांच्या सौभाग्यवती सविता भरत पवार यांची भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या उपतालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. मालेगाव इथं आयोजित जाहीर कार्यक्रमात बागलाण तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय दिलीप मंगळू बोरसे यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये भाजपा जिल्हाध्यक्ष माननीय निलेशजी कचवे, माजी जिल्हाध्यक्ष दादा जाधव, तालुकाध्यक्ष शरद भांबरे, नगराध्यक्ष माननीय सुनीलदादा मोरे, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अनिल पाकळे, शहर अध्यक्ष काका सोनवणे तसेच सरपंच परिषदेचे तालुका अध्यक्ष संदीप पवार, तरसाळी गावचे ग्रामरत्न माननीय लखनभाऊ पवार, भरत पवार, योगेश सूर्यवंशी, सुनील जाधव, प्रमोद भांबरे आदी मान्यवर उपस्थित होते. सुनीताताई पवार यांच्या निवडीबद्दल सर्व मान्यवरांनी त्यांचं अभिनंदन केले व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. DSP news live Nashik जिल्हा अध्यक्ष माननीय संतोष जाधव व संपूर्ण DSP news live पत्रकार टीमतर्फे सौ सविताताई पवार यांना हार्दिक शुभेच्छा देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. DSP news live Nashik प्रतिनिधी संतोष जाधव.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.